शहापूर तालुक्यातील पाणीपुरवठा योजना कायमची दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिलेली भावली पाणीपुरवठा योजना लवकरच पूर्णत्वास जाणार असून ही योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी, असे आदेश पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी शहापूर तालुक्यातील टंचाईग्रस्त गावांना भेट दिल्यावर आसनगाव येथे संबंधित अधिकारी, ग्रामस्थ व ठेकेदारांशी चर्चा करताना जाहीर केले. इगतपुरी येथील आमदारांनी भावली धरणातून शहापूर तालुक्याला पाणीपुरवठा करण्यास विरोध केला असल्याच्या पार्श्वभूमीवर दैनिक सकाळच्या स्थानिक पत्रकार नरेश जाधव यांनी भावली पाणीपुरवठा योजनेचे भवितव्य काय असा प्रश्न विचारला होता. त्यावेळी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी भावली पाणीपुरवठा योजनेसाठी पाण्याचे आरक्षण झाले असल्याने काम पूर्ण होऊन योजना नक्कीच पूर्ण करण्याचे आश्वासन यावेळी दिले. यावेळी वाशिंद ग्रामपंचायतील JSW foundation घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पास भेट दिली. शहापूर तालुक्यातील व आसनगाव पाणीपुरवठा योजना संदर्भात असलेल्या अडचणीची पाहणी करून अपूर्ण योजना पूर्णत्वास नेण्यासाठी आवश्यक कार्यवाही आणि अंमलबजावणी गतिमान करणे, योजनेची कामे बंद का आहेत, त्यासंबंधित अडचणी काय आहेत त्या जाणून घेण्यासाठी पाणीपुरवठा दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. हर घर जल हर घर नळ हा एक ड्रीम प्रोजेक्ट पूर्णत्वास नेण्याकरिता आमचा प्रयत्न असल्याचा यावेळी गुलाबराव पाटील यांनी सांगितले. यावेळी तालुक्यातील वासिंद, आसनगाव, बोरशेती, कळंबे व खर्डी येथील पाणीपुरवठा योजनेची पाहणी करून भावली धरणाला भेट देण्यासाठी मंत्री महोदय रवाना झाले. यावेळी शिंदे गटाचे शिवसेना नेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, गटविकास अधिकारी शहापूर नम्रता जगताप, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, महिला तालुका प्रमुख विद्याताई फरडे, आसनगाव सरपंच सौ रवीना अमर कचरे, उपसरपंच राहुल चंदे, वासिंद सरपंच राजेंद्र म्हस्कर, खर्डी सरपंच मंगला गावित, उपसरपंच मोसीम शेख, कसारा उपसरपंच शरद वेखंडे, अनिल निचिते व राजेंद्र भोसले यांच्यासह तालुक्यातील अनेक पक्षाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
हे बघा, आज आमदार महोदय आणि आमचे उपनेते आदरणीय प्रकाशरावजी आणि आमचे परिसरातले सरपंच आणि कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या बरोबर जाऊन आम्ही दौरे करतो आहे. जवळपास 5-6 गावांना या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत आणि हेच बघतो आहे आम्ही की त्या ठिकाणी ज्या योजना सुरू आहेत त्या योजनेमध्ये ज्या चांगल्या योजना आहेत त्या कार्यान्वित कशा होतील त्याचा आमचा प्रयत्न आहे. ज्या योजना स्लो आहे त्या फास्ट कशा होतील, ज्या अगदी अगदी बंद पडण्याच्या स्थितीमध्ये आहे त्या सुरू कशा होतील आणि जे जे काही कुचराई याच्यामध्ये करत असतील त्यांची चौकशी करून जागेवर जाऊन ऑन the spot आपल्याला काय दिसतं आहे हे बघून त्वरित जो अधिकारी असेल, जो काम करत नसेल त्याला जागेवर शिक्षा देण्याचं काम आजपासून सुरू केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की काही काही ठिकाणी चांगल्या पद्धतीची कामं आहे, आपण म्हणतात त्या ठिकाणी निश्चितपणाने कुचराई कामामध्ये दिसते आहे आणि त्याच्याकरताच हा दौरा आमचा आहे.
सर, शहापूर तालुका हा मुंबईची तहान भागवणारा तालुका आहे. शहापूर तालुका हा नेहमीच मे एंडिंग डिसेंबरला तहानलेला असतो. ही तहान कधी शहापूर तालुक्याची मिटणार?
हे बघा, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा मनातला प्रोजेक्ट आपण पाहिला असेल तर तो बाहुली आहे आणि त्याच्याकरताच आज त्यांचे कायम बोलणं असतं की बाहुलीमध्ये जे आजूबाजू आदिवासी लोक आहेत, तांड्यावरचे लोक आहे, पाड्यावरचे लोक आहेत, त्यांच्या महिलांच्या डोक्यावरचा अंडा खाली उतरवावा. आणि आम्ही आज बघतोय की तिथे फक्त 53% काम त्या योजनेचं झालेलं आहे. 25% काम हे पाईपचंच असतं. त्याच्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण कसं होईल याच्याकरताच हा आमचा प्रयत्न आहे. आणि मला तरी असं वाटतं येत्या पावसाळ्याच्या आत बहुतांशी गावामध्ये पाणी कसं पोचेल याच्याकरताच हा आम्ही कार्यक्रम या ठिकाणी लावलेला आहे.
शेवटचा प्रश्न सर, मुजोर जे पुरवठा अधिकारी आहेत ते स्थानिक लेवलला पाणी पुरवठ्यात काही कुचकामी करत, त्याविषयी तुमची काय कारवाई राहील सर?
आमच्या इतके तर कोणी मुजोर नाही आहे, शिवसैनिक इतके.